ये भारतीय संस्कृति प्राचीन समय से चलती आई है. भारत की विशेषता है वो सर्वसमावेशक है. सत्य, करुणा, शुचिता और तप के सदाचार पर वह धर्म आधारित है, उसी पर यह संस्कृति भी बनी है. इसका जतन सनातन काल से आज तक हर परिस्थिति में किसने किया है? तो निश्चित रूप से इस देश के पुत्र रूप हिंदू समाज में ने किया है और इसलिए कभी कभी उसको हिंदू संस्कृति भी कहते हैं. किसी को हिंदू शब्द से आपत्ति है, वो हिंदवी कहे, भारतीय कहे, आर्य कहे, जो कुछ है ये सारे समानार्थी शब्द है, हम लोग जानते हैं. परंतु इस राष्ट्रीयता का स्पष्ट स्वरूप निर्देशित करने वाला एक ही शब्द हमको मिलता है, वो है हिंदू.
एकेकाळचे काँग्रेसचे कट्टर समजल्या जाणाऱ्या नेत्यांनी आता संघाची वाट धरल्याचं दिसून येत आहे. सिंधुदुर्गामध्ये भाजप नेते आणि राज्याचे मंत्री Nitesh rane पहिल्यांदाच संघाचा गणवेश घालून शाखेमध्ये गेल्याचं दिसून आलंय. तसंच दुसरीकडे नांदेड शहरामधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं Pathasanchalan आयोजित केलेलं होतं. हे Pathasanchalan शिवाजीनगर परिसरामध्ये येताच राज्याचे माजी मुख्यमंत्री Ashok chavan यांनी या पथसंचलनातील संघ स्वयंसेवकांवर फुलांची उधळण केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार, माजी महापौर आदी मंडळी देखील उपस्थित होती. यानंतर घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा सिटी 60 मधून. Vijaya dashami निमित्त सरसंघचालक Mohan bhagwat यांच्याकडून Shastra pujan. Ramnath kovind यांनी केलं Shastra pujan. यावेळी सरसंघचालक Mohan bhagwat संघाच्या पोशाखामध्ये पाहायला मिळाले. नागपुरात RSSचा Vijaya dashami सोहळा, प्रमुख पाहुणे म्हणून Ramnath kovind यांची उपस्थिती, तर सरसंघचालक Mohan bhagwat, माजी राष्ट्रपती Ramnath kovind, केंद्रीय मंत्री Nitin gadkariंसह मुख्यमंत्री Devendra fadnavis आंची व्यासपीठावर उपस्थिती. नागपुरात RSSचा Pathasanchalan सोहळाही पार. संघाच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये स्वयंसेवकांकडून Pathasanchalan. यावेळी संघाच्या शिस्तीचाही प्रदर्शन. गुरुस्थानी मानल्या गेलेल्या भगवा ध्वजाचं ध्वजारोहण आणि प्रार्थना. केंद्रीय मंत्री Nitin gadkari आणि मुख्यमंत्री Devendra fadnavis संघाच्या गणवेशात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या Vijaya dashami मेळाव्यामध्ये दोघेही उपस्थित. RSSच्या पथसंचलनामध्ये परदेशातूनही आलेल्या मान्यवरांची उपस्थिती. अमेरिका, इंडोनेशिया, बाली, थायलंडमधून RSSच्या अतिथींची उपस्थिती.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याला सरकार आणि लष्करानं पूर्ण ताकदीनं उत्तर दिलं. Mohan bhagwat यांच्याकडून भारतीय सैन्याचं कौतुक. युवा पिढीमध्ये देशभक्ती वाढतीये. नागपुरातील रेशीम बागेतून भागवत यांचं भाषण. अमेरिकेनं त्यांच्या हितासाठी टॅरिफ धोरण आखलं, त्यामुळे स्वावलंबनासाठी स्वदेशीवर भर द्या. Mohan bhagwat यांचं देशवासियांना आवाहन. Swadeshi वापरत सर्व देशांशी व्यापारी संबंध ठेवावे लागतील. मोहन भागवतांचे टॅरिफवर भाष्य. Dr hedgewar आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमुळेच मी सर्वोच्च स्थानी पोहोचलो. संघाच्या Vijaya dashami च्या कार्यक्रमामध्ये माजी राष्ट्रपती Ramnath kovind यांनी व्यक्त केल्या भावना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त पंतप्रधान मोदींनी विशेष लेख लिहून केला गौरव. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे निस्पृह राष्ट्र साधनेची 100 वर्षे, मोदींनी लिहिलेल्या लेखामध्ये उल्लेख. राष्ट्रसेवा राष्ट्रनिर्माणाचा विचार प्रवाह म्हणजे संघ. संघ प्रार्थना राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करते. मुख्यमंत्री फडणवीसांचा संघावर विशेष लेख. संघाचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय योगदान? खासदार Sanjay rautांचा सवाल. संघानं राष्ट्र संकटामध्ये असताना कठोर भूमिका घेतल्या नाहीत अशीही टीका. तर गांधी आणि आंबेडकरांनी संघाचं समर्थन केलं नसल्याचं राऊतांचं विधान. Dussehra मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर आज सामनाच्या अग्रलेखातून सरकारवर तोफ. मोदींच्या राज्यामध्ये केवळ उत्सवच सुरू असतात, राजा उत्सवात मग्न असतो, प्रजा तळमळत असते अशीही टीका. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाकरेंच्या शिवसेनेचा Dussehra मेळावा दादरच्या शिवाजी पार्कवरच. यावेळी Uddhav thackeray काय बोलतात आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणती घोषणा करतात याकडे लक्ष. उद्धव आणि राज ठाकरेंमध्ये चर्चा सुरू. युती कधी जाहीर करायची हे दोघंही ठरवतील. Sanjay rautांची Shiv sena मनसे युतीवर प्रतिक्रिया. गोरेगावच्या नेस्को एक्झिबिशन सेंटरमध्ये Eknath shindeंच्या शिवसेनेचा Dussehra मेळावा. यंदाचा Dussehra शेतकऱ्यांच्या बांधावर, स्थळ बदलले परंपरा नाही. Eknath shindeंची Dussehra मेळाव्याबाबत एक्सपोस्ट. गद्दारांच्या मेळाव्यावर चिखल फेकायचं नाही तर मग काय प्राजक्ताची फुलं फेकायची का? खासदार Sanjay rautांची शिंदेंच्या मेळाव्यावर टीका. मोदींनी गद्दारांच्या मेळाव्यांची परंपरा सुरू केल्याचाही हल्लाबोल. बीडच्या सावरगाव घाट येथे Pankaja mundeंचा Dussehra मेळावा होणार. Pankaja mundeंचे मार्गदर्शनपर भाषण ऐकण्यासाठी जिल्ह्यातूनच नाही तर राज्यभरातून भगवान बाबांचे भक्त, मुंडे समर्थक मोठ्या संख्येने भगवान भक्ती गडावर येणार. भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून भाविक भगवान गडावर दाखल. दसऱ्याच्या निमित्तानं दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक भगवान गडावर येत असतात, तर थोड्याच वेळात धनंजय मुंडे देखील भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घेणार.
सावरगावच्या भगवानगडावर पूरग्रस्तांसाठी डाळ, गूळ, गव्हाचं पीठ, साखर, रवा इत्यादी साहित्य जमा. शेतकऱ्यांचा दसरा गोड व्हावा यासाठी मंत्री Pankaja mundeंनी केलं होतं आवाहन. पूरग्रस्तांना या मदतीच्या Pankaja munde करणार वाटप. नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा. प्रकृती ठीक नसल्यानं भाषण करण्याबाबत साशंकता. जरांगे रुग्णालयात असल्यामुळे अँब्युलन्सनं नारायणगडाकडे रवाना आणि गडावर दर्शनही घेणार. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकातील मैदानामध्ये आज शाही दसरा मेळावा. संध्याकाळी शाही दसरा सोहळा. संध्याकाळी सूर्याच्या साक्षीनं शाही दसरा सोहळा पार पडणार. त्यासाठी राज्य सरकारकडनं यावेळी पहिल्यांदाच कोल्हापूरच्या शाही दसरा सोहळ्याला राज्याच्या प्रथम महोत्सवाचाही दर्जा. मंत्री Nitesh rane प्रथमच दिसले संघाच्या गणवेशात. शस्त्रपूजनाच्या निमित्तानं सिंधुदुर्गातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मिठबाव शाखेला नितेश राणेंची भेट. संघाचे विचार हीच भारताची खरी ताकद असल्याची नितेश राणेंची प्रतिक्रिया. Vijaya dashami निमित्त नांदेड शहरामध्ये संघाचं Pathasanchalan. खासदार Ashok chavan यांच्याकडून पथसंचलनातील संघ स्वयंसेवकांवर फुलांची उधळण. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार, माजी महापौर यांची उपस्थिती. पुण्यामध्ये Vijaya dashami निमित्त संघाचं Pathasanchalan पार पडलंय. या पथसंचलनामध्ये मंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, मेधा कुलकर्णी उपस्थित. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यालाही अभिवादन केलंय. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी नागपुरामध्ये भीम बांधवांचा जल्लोष. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर भीम अनुयायांचा महासागर. राजकीय पाहुण्यांना निमंत्रण नाही. तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये पहाटे सीमोल्लंघनाचा सोहळा पार पडलाय. नगरहून देवीसाठी खास पलंग पालखी आणली जाते. तुळजापुरामध्ये सीमोल्लंघन साजरा करण्यासाठी राज्यासह परराज्यामधून भाविक दाखल. पुण्यामधल्या महालक्ष्मी देवीला 16 किलो सोन्याची साडी परिधान. सारसबाग मंदिर प्रशासनाच्या वतीनं दसरा आणि दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाशी वर्षातून दोनदा नेसवली जाते सोन्याची साडी. दक्षिण भारतातील कारागिरांनी साकारली आहे ही सोन्याची साडी. दसऱ्यानिमित्त आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे देवी कन्यका परमेश्वरीची भरजरी सजावट. सजावटीसाठी 5 कोटीच्या नोटा, 7 किलो सोनं आणि 12 किलो चांदीचा वापर. भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्येही दसऱ्याच्या निमित्तानं आकर्षक सजावट. अतिवृष्टीच्या संकटातून शेतकऱ्याला बाहेर पडण्याचे बळ मिळो असं साकडं घालण्यासाठी हजारो भाविक दर्शनासाठी दाखल. पालघरच्या माहीम गावामधल्या व्यंकटेश देवस्थानामध्ये दसरा उत्सव साजरा. Vijaya dashami च्या निमित्त व्यंकटेश बालाजी आणि तुळशीचा विवाह सोहळा पार पडला. मंगल अक्षता, सनई चौघडे आणि गावकऱ्यांच्या साक्षीनं विवाह सोहळा संपन्न.
शिर्डीमध्ये आज Vijaya dashami निमित्त साईबाबांच्या 107व्या पुण्यतिथीचा सोहळा. काकड आरतीनंतर साई समाधी मंदिरातून साईबाबांची प्रतिमा, वीणा आणि पोथी सवाद्य मिरवणूक. संपूर्ण मंदिराला फुलांनी आणि आकर्षक विद्युत रोषणाईची सजावट. शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडची सांगता. 9 दिवस शहरामध्ये विविध ठिकाणी दुर्गा दौड पार. संभाजी भिडेंच्या नेतृत्वामध्ये झाली दुर्गामाता दौड, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दुर्गामाता दौडीचा समारोप. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची दुर्गा दौड अमरावतीमध्ये संपन्न. दुर्गा दौडीच्या मार्गामध्ये प्रत्येक चौकामध्ये भगव्या ध्वजाचं पूजन, छत्रपती शिवरायांच्या आरतीनं दुर्गा दौडची सांगता. अकोल्यामध्ये रावणाच्या पूजेची 300 वर्षांची अनोखी परंपरा. 350 वर्षांची रावणाच्या पूजेची परंपरा पातूर तालुक्यामधल्या सांगोळ्यामध्ये केली जाते रावणाची पूजा. यावेळी गावकरी मोठ्या उत्साहामध्ये विशेष आरतीही करतात. जळगावमध्ये जैन अहिंसा सद्भावना शांती यात्रेचं आयोजन. यावेळी मोठ्या संख्येनं शाळकरी मुलांसह अन्य मान्यवरही शोभायात्रेमध्ये सहभागी. गांधी रिसर्च फाउंडेशनतर्फे महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंती निमित्त यात्रेचे आयोजन. रत्नागिरीमध्ये आयोजित दांडिया उत्सवामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत सहभागी. यावेळी त्यांनी बँजो वाजवण्याचा मोह आवरला नाही. इतर बँजो वादकांसमोर सोबतच उदय सामंत यांनी देखील दांडियामध्ये बँजो वाजवण्याचा आनंद लुटलाय. Dussehra च्या दिवशी सोन्याला नवी झळाळी. तोळ्याला 1,21,000 उच्चांकी दर. जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याच्या दरात विक्रमी वाढ. Vijaya dashami निमित्तानं आणि संघाला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संगमनेरमध्ये संघाचं Pathasanchalan पार. यावेळी संगमनेर शिवसेनेचे आमदार अमोल खताळ हे पथसंचलनामध्ये सहभागी. महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्रींची आज जयंती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजघाट आणि विजयघाटावर जात वाहिली आदरांजली. कर्नाटक राज्य सरकारनं यंदाच्या महात्मा गांधी सेवा पुरस्कारासाठी प्रसिद्ध इतिहासकार रामचंद्र गुहा यांची निवड केली आहे. महात्मा गांधींच्या मूल्यांना चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना प्रदान केला जातो हा पुरस्कार. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार. मात्र नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणावरनं वाद. दिबा पाटील नाव दिल्यास लाखोंचा मोर्चा काढू, सुरेश म्हात्रे यांनी दिला इशारा. जितेंद्र आव्हाडांचा अजित पवारांना धक्का. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई दादांच्याकडे आला. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये सुहास देसाई राष्ट्रवादीमध्ये. ठाण्यामध्ये पार पडला देसाईंचा पक्षप्रवेश सोहळा.
मंत्रालयामध्ये सल्लागाराच्या नावाखाली लूट. मंत्री आशिष शेलारांचे शासन निर्णयामध्ये सुधारण्याचे आदेश. सल्लागारांची माहिती IT विभागाला द्यावी लागणार. कन्सल्टन्सीच्या नावाखाली सुरू असलेली लूट थांबणार, शेलारांची माहिती.